तर नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे पुणे का टेम्पोवाला या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तुम्हाला एक गुड न्यूज सांगायचं म्हणलं तर आज सकाळ सकाळी एक शेवट विषय असा झालेला आहे की आपल्याला एक शिफ्टिंग, घर शिफ्टिंगचं आहे आणि जवळच आहे, एक चार पाच सहा सहा किलोमीटर सोडायचं आहे आणि घरापासूनच आहे. तर आता आपण काय करू, पहिलं जाऊ, मटेरियल काय आहे बघू, घर सामान आहे किती मटेरियल आहे काय, लोडिंग करू. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे खतरनाकच होणार आहे, शेवटच होणार आहे, त्यामुळं स्टार्टपासून एंडपर्यंत जरूर बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो आपला ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, फॅमिलीमध्ये वगैरे सगळ्यांना तुम्ही व्हिडिओ आपला शेअर करत जावा. आपली फॅमिली वाढत आहे, तुमचं सपोर्ट मला पाहिजे. तुमचे सपोर्ट असल्याशिवाय मी पुढं काही करू शकत नाही आहे. तर तुम्ही जेवढं सपोर्ट कराल तेवढं मी चांगले चांगले व्हिडिओ बनवीन. त्यामुळं आपण काहीतरी एक चांगला ब्लॉग बनवायचं मला एक हे भेटेल, काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, प्रेरणा प्रेरणा <laughs> प्रेरणा भेटेल. तर त्यामुळे तुमचा सपोर्ट मला पाहिजे. आणि करा रे मित्रांनो, भावांनो, दादांनो, आपला व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. तर चला जाऊया आपण पटदिशीने आपण पिकअप करूया. तर मित्रांनो पिकअप लोकेशनला आलेलो आहे आपण. या बिल्डिंगमधनं मटेरियल आणायचं चालू आहे. कस्टमरच लोडिंग करतील, आपलं काय करायचं नाही, ते सामान लोड करतील, मग आपण घेऊन जाऊ. सामान भरल्यामुळे तुम्हाला दाखवतो किती मटेरियल आहे काय, जास्त नाही आहे, थोडं आहे, बघू किती आहे काय. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मटेरियल काय, तुम्ही हसताल. मटेरियल सामान अर्धा उचलून घेतलेलं आहे, थोडं सामान आहे ते तुम्हाला दाखवतो मी काय. हे एवढं सामान आहे फक्त. <laughs> हे काय बघा तुम्ही, कचरा आहे, कचरा आहे आपल्याला हे फेकायचं, ह्याचं भाडं आलेलं आहे. असे पण भाडे येतात बघा. शूज बीज आहेत, हे बॉक्स आहे, हे फेकायचं आपल्याला. म्हणजे बघा हे असं, हे मी कचरा फेकायचे ना पाचशे रुपये घेतलेत, पाचशे एवढं कचरा फेकायचा. भाडं सोडलं वेगळं आणि कचरा फेकायचं पाचशे रुपये. त्याबद्दल आता आपण मस्त येवले चाय पिऊ, चहा घेऊ जरा. एक चहा द्या ना,
दोन चहा दे.
नवीन कप आहेत.
काय माहीत तुला?
तर मित्रांनो, गाडी खाली करून इथं आलो. इथं बघा, इथं कॉर्पोरेशनचा नळ आहे, ठीक आहे. इथं कॉर्पोरेशनचा नळ आहे. इथं गाडी धुवून घेतली मस्तपैकी, बाहेरनं आतून बितून क्लीन केलं मस्तपैकी, सीट वगैरे. कारण कसं आहे, गाडी क्लीन पाहिजे. आपण रोज आंघोळ करतोय आणि गाडीला धुवायचं नाही म्हटल्यावर कसं व्हायचं? हां बरं गड्या, अशी काम आहेत आपली. गाडी मस्तपैकी धुवून घेतली. कुठं वॉशिंग सेंटरला दोनशे रुपये घालवायचे, अडीचशे रुपये घालवायचे. मस्तपैकी गाडी स्वच्छ झालेली आहे आता. आता जाऊन थांबू आपल्या अड्ड्यावरती. चला, कसं आहे, रोजच्या रोज गाडी क्लीन ठेवली ना टेन्शन काय नसतं. कारण दोन तीन दिवस गाडीला हात लावला नाही ना, गाडी एवढी धूळ बसती ना, विचारायलाच का म्हणजे विचारायचं कामच नाही, एवढं धूळ बसती. त्यामुळं ना असं कुठं चान्स भेटला ना तर मस्तपैकी गाडी धुवून बिवून पाणी बिनी मारून घ्यायचं मस्तपैकी टाकाटक. गाडी चमकली ना तर कस्टमर पण का जरा खुश होतो गाडी बघून, नाही काय गाडी चांगली दिसते, नवी दिसते गाडी. गाडी नवीनच आहे आपली, तर धूळ बसली की कसं गाडी खराब दिसते नाही का. म्हणून म्हणलं जरा गाडी बिडी स्वच्छ करावी. आपलं झालं एका ट्रिपमध्ये दोन ट्रिपचं काम, तर जाऊन आता थांबावं. आणि एखादी ट्रिप झाली म्हणजे टेन्शन नाही राहायचं. चला आता काय आपलं आउट स्टेशन एक आलेलं आहे इन्क्वायरी विजापूरची. जर विजापूरचं कन्फर्म झालं ना तर मस्तपैकी ट्रिप होणार आहे आउट स्टेशन डायरेक्ट कर्नाटक. तर चला मस्तपैकी जरा थांब थांबू. तर बहुतेक प्रशांत भाऊची गाडी थांबवलेली आहे इथं. नवनाथ भाऊ प्रशांत भाऊ कुठं तर गायब झालेत, भाडंच घेऊन गेले असतील. तर आपण इथं थांबू जरा मस्तपैकी. चला तर मित्रांनो, आता ना आपलं एक महत्त्वाचं काम करूया. चेहऱ्याचे ना पूर्ण वाट लागले, म्हणजे दाढी बिडी वाढलेली आहे, तर मस्तपैकी जरा दाढी करून घेऊ आपल्या सलूनमध्ये जाऊन. आपलं सलून इकडं या रोडलाच आहे, परवा रोडला आहे. मस्तपैकी जाऊन ह्यो कुठं मागायला लागला ए हे दळ्या याला काय काय लोकांना गाडी ना चालवता येत नाही, तरी पण गाडी रस्त्यावर घेऊन येतात ना. आणि गव्हर्नमेंटने रूल काढलाय सात लाख रुपये दंड आणि दहा वर्ष शिक्षा. म्हणजे या याला हे असे लोक रस्त्यावर जर भेटायला लागले, भेटायला लागले म्हणजे भेटतातच, ड्रायव्हर लोकांची वाटच लागल ना याला. म्हणजे प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये ड्रायव्हर, तुमचा बंदमध्ये ड्रायव्हर. हा तो हा तर आता प्रशांत भाऊ भेटले होते मला रस्त्यामध्ये. हा तर मी काय म्हणत होतो की प्रत्येक काळामध्ये ड्रायव्हर, म्हणजे बंदच्या टायमाला ड्रायव्हर, तुमच्या अतिप्रसंग असतो त्या त्यावेळेस ड्रायव्हर, तुम्हाला ॲम्ब्युलन्सवरती पण ड्रायव्हर्स लागतो. कोरोना टायमाला जेव्हा अख्खं जग, भारत देश जेव्हा घरात होता ना त्यावेळेस ड्रायव्हर हा एकमेव असा होता की तो रस्त्यावर होता. ठीक आहे, एक नंबरला आर्मी, दोन नंबरला पोलीस, तीन नंबरला डॉक्टर आणि चार नंबरला ड्रायव्हर हा रस्त्यावर होता. हे लय गव्हर्नमेंटने विसरलं नाही पाहिजे, लक्षात ठेवा. तुमचा ॲम्ब्युलन्स असून दे, तुमचं खाण्यापिण्याचं सामान असून दे, नाहीतर तुमचं फळभाजी असून दे, ड्रायव्हरशिवाय काय करू शकत नाही. आणि तुम्ही असे जर नियम बनवायला लागले तर मग ड्रायव्हर लोकांची वाटच आहे ना. वाट म्हणजे काय, पूर्ण वाट आहे. आपलं सलून आलेलं आहे जवळ. काय याला कुठं गेलं? मी लास्ट टाईमला मी सलून चेंज केलं होतं बरं का. नेहमी जातो तिथं गेलो नाही, दुसरीकडे आलो होतो. तेच बघतो कुठं आहे. चला तर आपण ह्या रोडला आपण येतो असं वाटतंय. हां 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 कोटीज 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 हे आपलं सलून आहे. चला तर मित्रांनो, मस्तपैकी चेहऱ्याला शेप दिलेला आहे, सेविंग केलेली आहे फायनली. हे सलून चांगला आहे, बेस्ट सलून आहे, म्हणजे विषयच नाही. विषय खोल, विषय गोल, पृथ्वी गोल असा विषय, गंभीर विषय. त्यामुळे जरा थोडं आपण इकडे येत असतो लांब थोडंसं. काय टेन्शन आहे मस्तपैकी. आता दाढी बिडी झाले, मग आता बघू आता काय भाड बीड येते की नाही. खर्च पाणी लय झालं, शंभर रुपये खर्च करायचे म्हणलं तर ना जरा वाईट वाटतं की बाबा आपल्याला जास्त ट्रिप नाही, तरी पण आपण शंभर रुपये खर्च केले. मोबाईलचा अँगल बदलला कारण आज एक न्यूज मी ऐकली, आपल्या इथं मोबाईल चोरीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मग डायरेक्ट आपल्या हातामध्ये जर मोबाईल असेल ना तर हातातून मोबाईल हिसकावून घेऊन जातात. असले प्रकार चालू झाले आहेत. बुलटे चोर बुलटे असं काम चालू आहे. काय टेन्शन नाही. आपल्या हातातून मोबाईल घेऊन जायचं म्हटलं तर त्यांना दहा वेळा विचार करायला लागेल. <laughs> आपण कोण आपल्या इथं मेंबर खूप आहेत, इथून इथून घेऊन जाईल पुढं, पण पुढं पुढं कुठं जाणार आहे? पुढं आपले आहेत ना माणसं. <laughs> तर तरी पण आपण जरा सावध राहणं महत्वाचं, काय टेन्शन नाही. चला तर मित्रांनो, आता आपण चाललोय डेंटिस्टकडे. ॲक्च्युली दाताचा जरा प्रॉब्लेम आहे. आपले प्रॉब्लेम म्हणजे दात आपले क्लीन करायचे आहेत, क्लिनिंग करून घेतो कारण खूप टाईम झालं दात क्लीन केलेलं नाही. ते गॅप झाला आहे दाता दाढमध्ये, तर कधी कधी त्यामध्ये जेवण वगैरे अटकतं ना तर खूप इतकं पेन करतं ना, जबरदस्त पेन करतं. त्यामुळे मी आता पहिल्यांदा जाऊन तिथं दात क्लिनिंग करून घेतोय, क्लिनिंग अँड पॉलिशिंग. तर चला तिथं जातो, तुम्हाला दाखवतो कुठं करणार मी, काय करणार आहे.
नेमकं अपॉइंटमेंट घेतलेलं आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन जावं लागतं आणि नेमकं ट्रॅफिक लागलेलं आहे. ट्रॅफिक असल्यामुळं लवकर पोहोचता येईना झालं. बघू काय होतं काय नाही, कारण अपॉइंटमेंटच्या टायमिंगला ते पोहोचणं गरजेचं आहे, नाही तर परत आपलं काम होणार नाही. एकतर ही असली कामं कधी आपण करत नाही, खरं कधीतरी फर्स्ट टाइम करतो मी, पहिलं कधी केलेलं नाही आहे. आता बघू काय होतं काय नाही. एक तर मला भीती वाटते अपॉइंटमेंट बिपॉइंटमेंट म्हणजे ते तसलं आपल्याला जमत नाही. डायरेक्ट घुसायचं, काम करायचं आणि बाहेर निघायचं, असले आपल्याला सवय. आणि त्यात हे असलं अपॉइंटमेंट म्हटलं माझं तर जरा ऑकवर्ड होतं, म्हणजे ऑकवर्ड म्हणजे काय जरासं मनामध्ये भीती वाटते. काय टेन्शन नाही, जाऊ घुसू. यो डायरेक्ट गाडी आत घुसवा लागला, आपण काय येडी बिडी आहे का? हा हे बा स्कूटी आहे म्हणजे डायरेक्ट घुसवा घुसायला लागलाय. लाईन लागल्या, रस्ता क्रॉस करतोय, दोन दोन गाड्या पुढे आहेत आणि ह्यो डायरेक्ट मध्ये टाका लागलाय. जरा दम काढ की दादा. हा <laughs> चला. तर मित्रांनो इथं आलेलो आहे, तर इथून लिफ्ट मधून वर जावं लागेल आपल्याला, फर्स्ट फ्लोअरला आहे. बघू काय काय विषय विषय काय बघू आता वर गेल्यावर. चला चला लिफ्टमध्ये आलेलो आहे. तर पाठीमागं पण दिसतोय मी, इथं पण दिसतोय. <laughs> चला आता काय विषय लिफ्टचा, वर जावं लागलं, वर गेल्यावर कळलं विषय काय विषय नाही. काय मागणं पण केस बिस जरा बरे आहेत, पिकलेली वाटतं जरा केस. हे समोर डेंटिस्ट आहे, सबका डेंटिस्ट. तर मित्रांनो विषय असा झालाय की आपण काही आपलं काम झालं नाही, क्लिनिंग केलं नाही, कारण का तर आपल्याला आल्या बुकिंग पोर्टरवरती आणि चांगली बुकिंग, हेल्पर सकट बुकिंग आहे. आणि डॉक्टरांनी मला म्हटले तुम्ही माझं कार्ड घेऊन जावा, डायरेक्ट कॉल करून तुम्ही मंडेला या, उद्या सुट्टी असते. त्यामुळे म्हणलं मॅडम ठीक आहे. म्हणलं मॅडमना म्हणलं मला जायचं आहे, म्हणलं मला भाडं आलं म्हणलं ते नाही सोडू शकत म्हणलं. एक वेळ हे ठीक आहे, हे कधी पण करू शकतो आपण. तर मित्रांनो पिकअप झालेलं आहे, एक सोफा आणि दोन चेअर आहेत, थ्री सेटचा सोफा आहे, तो घेऊन जायचा आहे. लोडिंग केलं आहे आता, अनलोड करताना तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवतो काय काय म्हटलं नाही ते, म्हणजे कसा सोफा आहे तो. चला. तर मित्रांनो गाडी खाली करून आपण आता घरी आलेलो आहे आणि अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथंच संपवत आहे, एंड करत आहे. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, कारण की येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आणि मित्रांनो तुमचा सपोर्ट मला पाहिजे, तुमची मदत पाहिजे मला, तुम्ही जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा आणि <clears throat> आपली फॅमिली लवकरात लवकर मोठी होऊन दे, तशी मोठी होत चाललेली आहे. लवकरच आपल्याला ह्या महिन्यामध्ये पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. टार्गेट खूप कमी आहे, जवळजवळ साडेतीनशेच्या वर सबस्क्राईब झालेले आहेत, आपल्याला दीडशे कमी आहे. तर तुमचं मला सपोर्ट पाहिजे. तर ड्राय तुम्ही ड्रायव्हर असाल, तुम्ही माझे मित्र असाल, तर तुम्हाला जर माझे चांगले ब्लॉग बघायचे असतील, माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा ब्लॉग शेअर करा, व्हिडिओ शेअर करा. तर अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग आपण इथं एंड करतोय. आणि आज तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, आपण आज सतराशे रुपयेचा धंदा केलेला आहे, टोटल सतराशे रुपयाचा. तुम्हाला सांगतो कसं ते, पहिल्यांदा आपण पहिली ट्रिप मारली ती पाचशे रुपयाची ट्रिप मारली. त्यानंतर ते कचरा फेकायचा होता, ते दोन दोन तीन बॉक्स होते, ते फेकायचे आपण पाचशे रुपये घेतलेले आहे त्यांच्याकडे, पाचशे, ते पाचशे आणि पाचशे हजार. आणि आत्ता आपण जी ट्रिप मारलेली आहे हेल्परसोबत ती सातशे रुपयाची, म्हणजे सतराशे रुपयाचा धंदा केला. आणि आपण फक्त दोनशे रुपयाचं गाडीमध्ये डिझेल टाकलेलं आहे, जास्त डिझेल टाकलं नाही, कारण आपण दुपारच्या नंतर आपण काम सुरू केलेलं आहे, लेट चालू केलं आणि आठ साडेआठ वाजता आपलं काम एंड झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग आपण इथं संपत आहे. तर आपण उद्या भेटू, नेक्स्ट डे भेटू चांगल्या ब्लॉगमध्ये आणि चांगल्या व्हिडिओ करू आपण. तर चला.